शिक्षकांनी ज्योतिराव फुल्यांचा आदर्श ठेवावा, नामदेवराव कांबळे. कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा शाखा कोल्हापूरतर्फे क्रांतिबा ज्योतिराव फुले आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण. महात्मा ज्योतिराव फुले हे आदर्श आहेत, त्यामुळे आजच्या शिक्षकांनी तंत्रज्ञानाबरोबरच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना आदर्श ठेवून काम करावे, असे प्रतिपादन कास्ट्राईब शिक्षक कर्मचारी महासंघाचे राज्या राज्याध्यक्ष नामदेव कांबळे यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रमात कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा कोल्हापूर यांचे मार्फत तेवीस शिक्षकांना क्रांतिबा ज्योतिराव फुले आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. कार्यक्रमासाठी आलोक जत्राटकर हे प्रमुख मान्यवर व मार्गदर्शक होते. डॉक्टर जत्राटकर म्हणाले, महात्मा फुले यांचा स्मृतिदिन हाच खरा शिक्षक दिन असून महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची जाणीव ठेवून सध्याच्या समाजव्यवस्थेने आचरण करण्याची गरज निर्माण झाली आहे. फुलेंच्या तत्त्वज्ञानात बुद्धिप्रामाण्यवादाला प्रमाण मानले आहे, म्हणूनच फुले यांचे तत्त्वज्ञान समाजाला दिशा देणारे आहे, असे प्रतिपादन जत्राटकर यांनी केले. आधुनिक भारताच्या शैक्षणिक आणि सामाजिक उभारणीमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्यांचे योगदान मोलाचे आहे. फुले यांनी लोकशिक्षण, सामाजिक सुधारणा आणि धर्मचिकित्सा या माध्यमातून कृतिशील समाज शिक्षक म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. देशाच्या राष्ट्रीय बांधणीला आकार देणाऱ्या एकोणीसाव्या शतकातील प्रबोधन पर्वाचे ते महत्त्वाचे पैलू होते. फुले यांनी कधीही कोणाचा द्वेष केला नाही. पुणे महानगरपालिकेचे कमिशनर म्हणून आणि बांधकाम कंपनीचे कर्मचारी संचालक म्हणून त्यांनी अनेक पायाभूत सुविधा बांधकामाच्या उभारणीत मोठे योगदान दिले. कार्यक्रमासाठी उपस्थित कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर म्हणाल्या, शिक्षक गुणवत्तेसाठी खूप काम करत आहेत. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांची निवड आहे. समाज, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने शिक्षकाकडे आशेने पाहत आहेत, त्यामुळे त्यांची जबाबदारी वाढलेली आहे. खरं तर शिकवणं फार सोपं नाही आणि ते फार अवघडही नाही. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अध्ययनाच्या गरजेनुरूप शिकवावे लागते, त्यामुळे प्रत्येक मूल वेगळे आहे. त्यासाठी शिक्षकांच्या कौशल्याला दाद द्यावीच लागेल. शिक्षकांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता, चुकीच्या मार्गाचा अवलंब न करता समाजाचे सामाजिक भान जपावे, असेही त्या म्हणाल्या. लवकरच शिक्षकांच्या निवड श्रेणी आणि रिव्हर्शन प्रक्रियेसाठी सकारात्मक निर्णय घेत असल्याचेही त्यांनी शिक्षकांना संबोधित करताना सांगितले. यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना मानपत्र, शाल, श्रीफळ, फेटा व पुस्तक देऊन गौरवण्यात आले. कोल्हापूरसह सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षकांना सन्मानित करण्यात आले.
कार्यक्रमासाठी राज्याध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटना आकाश तांबे, राज्याध्यक्ष कास्ट्राईब कर्मचारी संघटना नामदेवराव कांबळे, कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हाध्यक्ष गौतम वर्धन, जिल्हा सरचिटणीस संजय कुरडुक, कोषाध्यक्ष पी डी सरदेसाई, कार्याध्यक्ष तुकाराम सांघवी आणि कास्ट्राईब शिक्षक संघटना कोल्हापूर शाखा सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bahujan news, Anil Kamble.
मुलांना गुणवत्ता जी सिद्ध केलेली जी मुलं आहेत त्यांचा यथोचित असा गौरव देखील संघटनेच्या माध्यमातून होतो. आज प्राथमिक माध्यमिक स्तरावरती देखील उच्च माध्यमिक स्तरावरती आपण काम करतो. या मुलांच्यासाठी सुद्धा जे शिष्यवृत्तीचा जो प्रश्न आहे तो शिष्यवृत्तीचा प्रश्न संघटना सातत्यानं सोडवते आहे. त्याचबरोबर आज आपण ज्या संवर्गातून सेवेमध्ये आलो त्या संवर्गाची जात पडताळणी करणं देखील ही क्रमप्राप्त दोन हजार बारा तेराला ज्यावेळेला जो जी आर झाला त्यानुसार या जिल्ह्यातील अडीच ते तीन हजार कर्मचाऱ्यांची जात पडताळणी करण्याचं काम संघटनेनं खूप मोठं काम केलं. त्यामध्ये नामदेवराव साहेबांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे. तर ही सामाजिक भूमिका घेऊन संघटना सातत्यानं काम करते आहे. या उपक्रमासाठी सुद्धा आज जिल्हाभरातून खूप मोठं सहकार्य मिळत आहे. संघटनेनं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक.
बंधनो, सध्याची परिस्थिती आपण पाहताय सर्वजण. सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यातल्या नव्हे तर देशातल्या शिक्षकांना जर कशाची गरज असेल तर ती बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या विचारांची गरज आहे.
तुमच्याकडे बघणारे डोळे किंवा बघणाऱ्या नजरा ह्या अधिक तीक्ष्ण असतील, अधिक चौकस असतील, त्यामुळे इथून पुढची तुमची जबाबदारी ही जास्त वाढते. याची फक्त सगळ्यांनी नोंद घ्यावी एवढीच माझी विनंती आहे. कारण होतं असं की नॉर्मल कोर्समध्ये एखाद्या माणसाची चूक झाली तरी चालते, पण ज्यावेळी एखाद्याला रिकग्नायझेशन मिळालेलं असतं त्याला रिकग्नायझेशन मिळाल्यानंतर चूक करायची संधी नाही किंवा काहीतरी वेगळं करण्याची संधी नाहीये. त्यामुळे इथून पुढे तुम्हाला एक आता चौकट दिलेली आहे आयडियल टीचरची किंवा आदर्श शिक्षकाची, त्या चौकटीतच तुम्हाला वागायचं आहे आणि आदर्श शिक्षकाला साजेसं असं काम विभागासाठी, समाजासाठी तुम्हाला करायचं आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी एक फार सुंदर उल्लेख केला, तो उल्लेख घेऊन मला पुढे बोलायला आवडेल. तुम्ही एक उल्लेख असा केला की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आपण जर विद्यार्थ्यांचा प्रश्न घेऊन लढलो असतो तर कदाचित तो निर्णय आपल्या बाजूने झाला असता, पण गफलत काय होते, आपण शिक्षकांचे प्रश्न घेऊन लढतोय. संघटना ह्या शिक्षकांच्या प्रश्नासाठी आहे, शिक्षकांचे प्रश्न घेऊन लढावं, पण आपण मूळ प्रिन्सिपल कुठेही विसरू नये की शिक्षक विद्यार्थ्यांना तर ते असे मॅडम असं कशाला, अरे असं कशाला, म्हणजे तुम्ही सर्टिफिकेट आणून लाभ घेताय, मग कॅन्सर झाला तर त्या कॅन्सरला वाटेल ना असं कसं खोटं. आपल्याला त्यांनी जर म्हटलंय झाला तर जावं लागतंय, कारण वास्तू तथास्तू म्हणते. त्यामुळे खरंच आपल्यावर ना खूप खूप नोबेल जबाबदारी आहे. नोबेल, नोबेल शब्द आहे, नोबेल. आपलं प्रोफेशन नोबेल आहे, आपलं डिपार्टमेंट नोबेल आहे, आपल्याकडे समाजाचे डोळे लागलेले आहेत, आपल्याकडे ते छोटे छोटे जीव, ते मुलं म्हणजे जे आपले पालक आहेत ते पालक सुद्धा आपल्याकडून आपल्या मुला त्यांच्या मुलावर आपण चांगले संस्कार करावेत यासाठी मोठ्या आशेने ते सगळे आपल्याकडे बघत आहेत. त्यामुळे आपली जबाबदारी खूप मोठी आहे आणि ही खूपच मोठी असलेली जबाबदारी आपण सगळे फक्त आणि फक्त आपल्या प्रामाणिकपणामुळे पार करू शकतो किंवा आपण पेलू शकतो असं मला वाटतं. कारण शिकवणं फार सोपं नाहीये किंवा फार अवघड नाहीये, पण मी म्हणेन तितकं ते सोपं पण नाहीये. प्रत्येक वर्गातल्या मुलाला समजून घेणं, त्याच्या लेव्हलवर जाऊन त्याला शिकवणं, त्याला काही प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम समजून घेणं, त्याची लर्निंग स्टाईल समजून घेणं. कारण तुम्हाला माहिती आहे मुलांच्या लर्निंग स्टाईल वेगळ्या असतात. काही मुलं अशी कायनेटिक लर्नर असतात, काही ऑडिओ लर्नर असतात, काही व्हिडिओ लर्नर असतात. तर प्रत्येकाची लर्निंग स्टाईल वेगळी असते की काहींना कसं बघितलं की पटकन समजतं, काहींना ऐकून पटकन समजतं, काहींना बघून ऐकून समजतच नाही, त्यांना प्रत्यक्ष कृती केल्यावर समजते. तर प्रत्येक मूल हे वेगळं आहे. म्हणजे वर्गामध्ये आपल्या तीस पट असेल, वर्गामध्ये आपल्या पंचवीस पट असेल, तर त्या प्रत्येक मूल हे एक वेगळा स्तर आहे, त्याच्या शिकण्याचा वेगळा स्तर आहे. त्यामुळे शिक्षकाला शिकवताना वेगळ्या स्तरावर जाऊन शिकवावं लागतं. त्यामुळे मुलांना शिकवणं इतकं सोपं पण नक्कीच नाहीये. एवढं अवघड काम तुम्ही करता आणि छोट्याशा कुठल्या तरी आमिषाला बळी पडू नका, एवढीच माझी या स्टेजवरून तुम्हाला विनंती आहे. पुन्हा एकदा ह्या पुरस्कार विजेता शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन. संघटनेनं या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला, मला बोलण्याची संधी दिली, यासाठी संघटनेचे खूप खूप आभार.
धन्यवाद मॅडम.